राऊतांनी आणखी एक वक्तव्य केलं भाजपावरती. खरा अर्बन नक्षलवाद हा भाजपा पुरस्कृत असल्याचं संजय राऊतांचं म्हणणं आहे. यंत्रणांचा वापर करत विरोधकांची भाजपा ससेहोलपट करतंय, यालाही अर्बन नक्षलवाद असंच म्हणतात असं देखील संजय राऊतांनी म्हटलंय.
कृष्णा डोंगरे हा कांद्याच्या प्रश्नावरती सातत्यानं आवाज उठवतो. तुम्हाला आठवत असेल, त्यांनी आपलं कांद्याचं शेतच जाळलं होतं, त्यांनी अग्निकांड केलं, कांद्याचं शेत जाळलं, भाव मिळत नाही म्हणून सरकारला त्याची त्याच्यावर जबाब द्यावा लागला. आणि म्हणून तुम्ही कृष्णा डोंगरेला बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवताय आणि आताही त्याच्या कुटुंबियांना धमक्या येतात ठार मारण्याच्या. कोण करते हे? हे कोणते अर्बन नक्षलवादी आहेत? विरोधकांचे आहेत? हे डावे कडवे आहेत की तुमचे धर्मांध उजवे कडवे आहेत? हा माझा devendrafadnavis, नाशिकचे पोलीस अधीक्षक, पोलीस आयुक्तांना सवाल आहे. आणि ज्या रश्मी शुक्ला आहेत त्यांनी आता फक्त आर एस एसच्या कपड्यातच वावरायचा बाकी आहे.